ज्योतिषशास्त्रात फक्त तुमच्या भविष्याबद्दल किंवा तुमच्या नशिबाबद्दल माहिती मिळते असे नाही, तर तुमचे गुण, अवगुण, तुमची आवड निवड तसेच तुमच्या राशीनुसार कोणता आहार घ्यावा हे देखील सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही सेवन केलेले अन्न तुमच्या ग्रहांना अनुकूल किंवा प्रतिकूल बनविण्याचे काम करते. तुमच्या खाण्याच्या सवयींचा तुमच्या जीवनशैलीवर प्रभाव पडतो. आपण सेवन करत असलेल्या अन्नाचा आपल्या ग्रहांवर योग्य प्रभाव पडावा यासाठी ज्योतिषशास्त्रात कोणत्या राशीच्या लोकांनी काय खाल्ले पाहिजे हे सांगितलेले आहे. चला तर मग पाहूया तुमच्या राशीनुसार तुमच्यासाठी कोणते अन्न उत्तम असू शकते ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ.मनिषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असल्यास आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. मेष राशीचा राशीस्वामी मंगळ आहे आणि मंगळाचा रंग लाल आहे. हा अग्निघटकाचा प्रमुख ग्रह मानला जातो. या राशीच्या लोकांनी लाल फळे, मसूर डाळ, बेसन यांचा समावेश आहारात नियमित केला पाहिजे. याचबरोबर मेष राशीने तांब्याच्या भांड्यात अन्न खाल्ले तर मेष राशीची ग्रहस्थिती देखील खूप मजबूत होईल. वृषभ राशी. वृषभ राशीचा राशीस्वामी शुक्र आहे, जो जीवनात प्रेम आणि सौंदर्याचा कारक मानला जातो. शुक्र हा शांत स्वभावाचा आहे. पांढऱ्या रंगाच्या खाद्यपदार्थांवर शुक्राचा प्रभाव असतो. या राशीच्या लोकांनी दूध, दही, दुधापासून बनवलेली मिठाई, तांदूळ आणि खीर यासारख्या पदार्थांचा समावेश आहारामध्ये नियमित केला पाहिजे. तसेच चांदीच्या भांड्यात खाणे या राशीसाठी शुभ फलदायी असते. मिथुन राशी. मिथुन राशीचा राशीस्वामी बुध आहे, त्यामुळे या राशीवर बुधाचा प्रभाव आहे. बुधाला हिरव्या गोष्टी खूप आवडतात, त्यामुळे या राशीच्या लोकांनी आहारात हिरवे मूग, डाळ, पालेभाज्या आणि गहू यांचा समावेश नियमित करावा. याचबरोबर शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी या राशीने बुधवारी हिरव्या मुगाचे दान देखील केले पाहिजे. कर्क राशी. कर्क राशीचा राशीस्वामी चंद्र आहे, त्यामुळे या राशीवर चंद्राचे राज्य आहे. चंद्राचा स्वभाव अतिशय शांत आणि थंड मानला जातो. या राशीच्या व्यक्तींनी थंड दूध, बदाम आणि दही यांचा आहारात समावेश केला पाहिजे. या व्यतिरिक्त भात आणि दूध, दही खाणे देखील या राशीसाठी फलदायी आहे. याचबरोबर चांदीच्या भांड्यामध्ये आहार घेणे देखील शुभ फलदायी आहे.
सिंह राशी. सिंह राशीचा राशीस्वामी रवी म्हणजेच सूर्य आहे. यामुळे या राशीच्या व्यक्तींनी गरम पदार्थांचा जास्त वापर करावा. या राशीने तूर, मसूर डाळ, बेसन, चणा डाळ यांचा आहारात नियमित समावेश करणे फलदायी आहे. कन्या राशी. कन्या राशीचे राशीस्वामी बुध आहे आणि बुधाचा हिरव्या रंगावर अंमल आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी हिरव्या पालेभाज्या, नारळाचे पाणी या पदार्थांचा आहारात नियमित समावेश करावा. तसेच या राशीच्या व्यक्तींनी प्रत्येक बुधवारी गाईला चारा खायला दिल्यास शुभ फलदायी असते. तूळ राशी. तूळ राशीचा राशीस्वामी शुक्र आहे आणि त्याच्या कृपेनेच जीवनात भौतिक सुविधा तसेच प्रेम आणि आकर्षण मिळते. या राशीच्या व्यक्तींनी तांदूळ, दही, दूध यापासून बनविलेले पांढरे पदार्थ यांचा आहारामध्ये समावेश करावा. तसेच दर शुक्रवारी दुधाची खीर खाणे शुभ फलदायी आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ आहे. मंगळाचा स्वभाव उग्र असल्याने या राशीच्या स्वभावात थोडा जास्त राग असतो. या राशीच्या व्यक्तींनी आहारामध्ये मसूर, बेसन, गहू यांचा नियमित समावेश केला पाहिजे. याचबरोबर डाळिंब, सफरचंद यासारख्या फळांचा देखील आहारात समावेश करणे खूप फलदायी आहे. धनुराशी. धनुराशीचा राशीस्वामी गुरु आहे. त्यामुळे या राशीवर गुरुचे राज्य आहे. लाल, पिवळा किंवा केशरी रंगाच्या गोष्टी खाणे या राशीसाठी चांगले आहे. या राशीच्या व्यक्तींनी तूर, चणा डाळ, गूळ या पदार्थांचा आहारात समावेश करणे लाभदायक आहे. तसेच केळी, आंबा यासारखी फळे खाणेही उत्तम आहे. याचबरोबर या राशीने दर गुरुवारी गूळ आणि हरभरा डाळ दान केल्यास शुभफळे प्राप्त होतात. मकर राशी. मकर राशीवर शनीचे राज्य आहे. यामुळे या राशीच्या व्यक्तींनी काळी द्राक्ष, उडीद डाळ व केळीचा वापर आहारात केला पाहिजे. याचबरोबर या राशीने लोखंडी भांड्यामध्ये शिजवलेले अन्न खाल्ले तर ग्रहांची स्थिती देखील सुधारण्यास मदत होते. कुंभ राशी. कुंभ राशीचा राशीस्वामी शनी आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी मोहरीचे तेल, काळे तीळ आणि उडीद डाळ या पदार्थांचा आहारात नियमित समावेश करणे लाभदायक आहे.
याचबरोबर या पदार्थांचे शनिवारी दान केल्यास शुभ फलदायी असते. मीन राशी. मीन राशीवर बृहस्पती म्हणजेच गुरुचे राज्य आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी पिवळ्या आणि नारंगी रंगाच्या पदार्थांचा आहारात समावेश केला पाहिजे. तसेच केशर, मिठाई, तूर डाळ, हरभरा डाळ यांचाही आहारात नियमित समावेश असावा. याचबरोबर कुंडलीतील ग्रहांचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी या पदार्थांचे गुरुवारी दान करणे देखील खूप शुभ फलदायी आहे. अशा विविध प्रकारच्या तुमच्या राशीविषयीच्या माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या ग्रुपमध्ये हा माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.